जम्मू काश्मीरमधील पुलवामा हल्ल्याला आज 4 वर्ष पूर्ण झाली. 14 फेब्रुवारी 2019 रोजी दहशतवाद्यांनी सीआरपीएफ जवानांच्या ताफ्यावर हल्ला केला होता. यामध्ये 40 सीआरपीएफ जवान शहीद झाले होते. त्या शहीद जवानांना आज धुळ्यातील शहीद अब्दुल हमीद स्मारकाजवळ माजी सीआरपीएफच्या जवानांनी एकत्र येत श्रद्धांजली वाहिली. पुलवामा दहशतवादी हल्ल्याला आज 14 फेब्रुवारी रोजी 5 वर्ष पूर्ण झाली असून या निमित्ताने केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या शहीद जवानांना माजी सैनिकांनी श्रद्धांजली वाहत 14 फेब्रुवारी हा दिवस शहीद दिवस म्हणून साजरा करावा आणि काळा दिवस म्हणून पाळण्यात यावा अशी मागणी केली. दरम्यान शहीद झालेल्या सीआरपीएफच्या जवानांना श्रद्धांजली वाहताना जवानांनी यावेळी राजकीय नेत्यांवर सडकून टीका देखील केली. 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान सर्वच राजकीय पक्षांनी पुलवामा घटनेत शहीद जवानांचा लाभ घेतला आणि त्यानंतर त्यांना विसरून गेले, असा गंभीर आरोप माजी सैनिकांनी यावेळी केला.
सीपीएफ के जवानों को सेवानिवृत्ति के उपरांत आर्मी, नेवी, एयरफोर्स जैसी एक भी सुविधा प्राप्त नहीं होती. ना ही हमारा अर्धसैनिक कल्याण बोर्ड महाराष्ट्र के हर जिले में है. यहाँ तक कि सैनिकों जैसा माल मत्ता कर में हमें छूट नहीं दी जा रही है. जब हम जीवित रहते हैं तब हमें एक भी सुविधा का लाभ नहीं मिलता और जब देश सेवा करते हुए शहीद हो जाते हैं तब ये राजनीतिक पार्टी सेल्फी लेकर बड़े बड़े वादे करते हैं. हम संगठना सीपीएफ की तरफ से ये निवेदन करते हैं, सरकार से ये निवेदन करते हैं कि अर्धसैनिक बलों को उनका पूर्ण रूप से सम्मान देते हुए सैनिक की तरह हर सुविधा मुहैया कराए और 14 फरवरी को शहीद दिन घोषित करे, अन्यथा हम सख्त कदम उठाएंगे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.